पाहुणे काय तुमच्या बरोबर.
हम्म?
शर्ट देत आहे.
हम्म.
कधी घेणार आहे बोरी?
अजून प्लॉट ना नावावर नाही केला.
काय केलं होय? पाणी बघा आपण.
पहिलं पाणी बघायचं म्हणलं, बरोबर आहे ना?
बरं बरं. हां,
त्यानुसार प्लॉट घ्यायचा.
तुम्ही दोंडाच्या तुमच्या तुमच्या हिशोबाने काहीतरी घ्यायचं. बरं का, तुमच्या तुम्हाला माहिती करता काय तर ठेवायचं. एक रुपया टाकायचा.
रुपया ठोकळा नसेल, ठोकळेच नसतील माझ्या. त्यामुळे तर बघतो मी, कारण पोरं ओढून घेतात ना ठोकळे.
हां,
नाही.
नाही ना. हां, आता एक काम करा मग, तुम्हाला सांगतो. या टायमाला आपले पॉईंट घ्यायचे ना, परत चेक करूया आपण. हां, लक्ष द्यायचं तुमच्या.
एक बार बिल ठोकू का मी?
आहे आता ठोकून ठेवायचं आता परत एकदा गाडीला पण चेक करूया आपण.
परत एकदा लावाय.
हां, परत एकदा चेक करूया.
बड़ा पत्थर रख, बड़ा पत्थर।
हम्म? वही अभी मैं करने वाला है. उसके नीचे कुछ व्हाइट वाला कुछ ना कुछ रखेंगे.
हम्म।
इथं जर पाणी लागलं ना गणेश का, तर तुम्हाला कर्नाटकला नाही ना माझी शेती नावावर होणार आहे आता.
नाही ना, अवघा जावा की काय करता पाणी नाही उद्या म्हणलं तर मागवा गाडी काढून देतो पाणी तुम्हाला.
नाव नाही ना, पण आपल्या नावावर नाही अजून.
शेत का?
शेत पण नावावर नाही, ही पण नावावर नाही ना अजून.
होय का?
ॲग्रीमेंट नाही अजून केलं आपण.
होय.
आम्ही थांबलोय कशामुळे माहिती आहे का?
हां हां
पहिलं आपल्याला कळायला पाहिजे की काय आहे आणि काय नाही ते, बरोबर ना?
हां
आपण विनाकारण बिना पाण्याचा प्लॉट घेऊन काय करायचं सांगा बरं मला.
बरोबर आहे.
अण्णा आता असेच चुकलेत ना ते प्लॉटला. आता तिथं पण येणार आहे तुम्हाला.
होय का?
तिथं पण जर लागत असेल तर खाली अजून घालू आपण प्लॉट पॉईंट. जसं खाली जाईल तसं पाणी जास्त आहे.
खाली झालं तर जास्त आहे पाणी.
तुमचाच बोरवेलला बोरवाला लावू
आपलं एम I डीतला गणेश
गणेश, त्याचेच लावलेत आम्ही सगळे आतापर्यंत.
त्याची गाडी चांगली आणले थोडा तुम्ही
ठीक आहे.
सेंटर आहे बघा बरोबर. हां तसंच का? ओके. त्यावर मोठा धोंडा ठेवून वर माती ठेवून त्यावर मोठा धोंडा ठेवा.